नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर व्हिडिओ काढायला उशीर झाला. उशीर का म्हणून झाला? आपली संक्रांतीची तयारी, मेहंदी काढली छानपैकी. दाखवची हा. चिवची बरीच निघून गेली अशी. आणि ह्या का मी पण अशी वाकडीच दिसते, वाकडीच काढली आहे, थोडीशी <laughs> वाकडी झाली आहे. तर अशी काढली आहे मेहंदी.
ही मम्मीने काढली माझ्या, ही बी मम्मीने काढली.
अनुष्काला पण काढली, पण अनुष्का गेली आहे तिकडं. काय म्हणते मग?
हो की तू काढली आणि ही ज्ञानूनी काढली आणि ही मी काढली दोन्ही.
लय नाद आहे. कालपासूनच चिव आमची मेहंदी काढते. ह्या हातावर दाखव, कितीतरी वेळा काढली आणि कितीतरी वेळा पुसली, एकदा पण <laughs> नीट नाटकी नाही आहे ना. तर आता वाळली आहे मेहंदी, तर म्हणलं काढावं.
थांब, मी तुला पाणी करू का?
नको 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 करू, मग आधीच लय रंगते आपल्याला. आता धुवून टाकायची. जास्त लय लय रंगली म्हणलं की मग ते काळी काळी होते मेहंदी. काळी मेहंदी मग परत परत लय घाण दिसते. तर काम राहिले झाडून वगैरे, बाकीचं अजून सगळं राहिले. आता काम आवरायला घ्यायचे. बाईच्या पण हातावर काढली मेहंदी. बाई हाय आता गेली आहे तिकडं. काय म्हणते मग?
काय नाही,
काय नाही. चला बापू हाय इथं, बापूंकडे जाऊन येऊ.
असं लय भारी करायला येतं मला.
आता गेल्यात बाजारला, म्हणजे बापू सोडून आले तर इथं. पडशील की अगं, का तू येड्यागत करते ग?
रोजच मी अशी करते, मला लय भारी वाटते आजकाल.
तो का मागं डोक्या पडल्यावर किती लागेल काय?
मी रोज पॅन्ट नाही तसं करायला.
सगळी कपडे मेहंदीने भरवले सगळी. चला तर ह्या पण हातावर काढली, छोटीशी काढली ह्या हातावरती मेहंदी. कसे मेहंदी काढायचा शौक असावं, पण लय बारीक डिझाईन काढत बसायचं म्हणल्यावर लय हे वाटतं. सणासुदीला छान वाटतं, पण असं म्हणलं की कंटाळा येतो मेहंदी काढायचा. सणासुदीला तरी आवर्जून काढा म्हणून काढली आता. आता पार साडेचार वाजून गेलेले आहेत, कामालाच लागावं लागेल आता. बापू आमचं काय म्हणता बापू?
काय नाही, आलो बाजारावनं संसारावनं सोडून तिला.
हां
आता आणाय जायचंय, आता पाच वाजले.
बर
आता चहा पितून जातो. हं? हा, काही नाही, पदशीर चालले.
काय बर बर असं दे. नको दरवाजाला काय करू. बाई इकडे एक मेहंदी दाखव तुझी. हां तर दाखव मेहंदी दाखव की.
बोल, काय म्हणते? हो, चिवणी कसं केलंय.
चिवणी ह्या हातावर किती राडा केलाय, समोरून दाखव की. ह्याची पण पार गेली आहे.
<laughs> मी पुसून टाकली सगळी अशी करून करून.
पाण्यात घालू नको हात, फक्त थोड्या वेळ रंगत नाही. असू दे.
अगं आता गुरांचं आवरायचं, झाडून काढायचं, आता वांगी आणते आधी तोडून थोडी.
उद्या खेंगटाची तयारी परत.
हाय का काय बघावं लागतं.
ए टाकीत ना हात बाजूला घे की, पाणी नाही बाई एकतर. तर चला वांगी तोडायची, घेवड्याच्या शेंगा नीट केल्या तर इथं मस्तपैकी सगळं.
तिथलं
बापू तुम्हीच चहा करता काय?
मग आता इलाजच नाही.
अहो चहाच करायचा आहे.
नको चहा आता, माझा मी करतो आणि पितो आता.
बर.
आपले ते बघतेले आता काय ते पोरा का करीना हा.
बघा असं असतं बापूच.
काय करू, ह्यातलं ओतून दिलंय ना ग.
हा केर टाकलाय त्यातलं बाहेर.
ते खेळताना ह्याला लागतंय वासाला.
बघा बापूंचा चहा आमच्या.
चहा चाललाय.
लय गोड चहा लागतो का, अशी साखर टाकायची इतका
काय?
गोड.
हो.
<laughs> बर चलो मांडा की वरती वरती मांडा की.
असं माणसं की तांब्या का दिला नाही मग?